समितीकडनं आपलं देखील आम्ही मनपूर्वक अभिनंदन व आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या गावातील एक होतकरू तरुण म्हणजे विनय दादांचा मुलगा Daksh Vinay bhoir या आपल्याशी संवाद साधतील. तो संवाद खरोखर चांगला आहे. महानगरपालिकेची असेल, मोठे मोठे बिल्डर्स लोकांची असेल, अशांची उतरवायची कशी हा दक्ष आपल्याला सांगेल.
नमस्कार. प्रथम नमस्कार माझा त्या मातीवर खेळणाऱ्या प्रत्येक स्वप्नाला जो आज इकडे उभा आहे. माझा नमस्कार या युवा पिढीला जी आज स्वतःच्या हक्कासाठी उभी आहे. माझा नमस्कार त्या प्रत्येक आईला जिने त्याच्या मुलाला त्या मैदानात खेळायला पाठवलं आणि तोच मुलगा आज न्यायासाठी आणि हक्कासाठी उभा आहे. नमस्कार माझ्या त्या मातीला जिच्या अंगा खांद्यावर आम्ही खेळलो आणि आज जिच्यासाठी आम्ही लढतोय. माझं कृतज्ञ वंदन श्री छत्रपती शिवाजी महाराजांना, ज्यांच्या सिंह गर्जनेच्या रक्तातून आज आम्हाला ही प्रेरणा आली का आज आम्ही आमच्या हक्कासाठी लढू. सिडको आणि NMMC वाल्यांनो, काय वाटतं तुम्हाला? हा मैदान का तुमच्या बापाचा आहे? ही आमची पिढ्यांची धरोहर आहे. असंच देणार नाही, मेलो तरी देणार नाही. आणि आमच्या मैदानावर आले तेव्हाच कसे हे सर्व तुमचे लॉज निघतात? प्रथम माझा प्रश्न का वाधवा टॉवर, जेव्हा या लोकांनी वाधवा टॉवर हा बनवला, कसा बनवला? तो मॅनग्रोव्ह कापले, तो सुद्धा एक होल्डिंग पॉन्डवरच बनलेला आहे. तेव्हा नाही यांना न्याय आठवण येत, आता बरोबर यांना न्याय आठवण येतो. दुसरा माझा पॉइंट, हा जो तुम्हाला दिसतोय एवढा मोठा हेड ऑफिस, हा स्वतः एक फ्लड झोन आणि होल्डिंग पॉन्डवर बनलेला आहे. आजपर्यंत याच्यावर कोणी प्रश्न का नाही उचलले? तेव्हा का न्याय सुट्टीवर जातो का उमशी घेत असतो, दुपारची झोप घेतो तुमचा न्याय? Democracy is for the people, of the people, by the people ना. मग आज एवढी लोक उभी आहेत, का नाही ऐकत त्यांचं? सर्वांच्या सह्या आणू शकतो. दरेक युवा पिढीला पाहिजे हा मैदान. आणि काय तुमचं हे नाटकं तुमची कशी का तुम्हाला न्याय जो आहे ना फक्त स्वतःसाठी आठवण येतो. तुम्हाला एक गंमत सांगतो मित्रांनो, जेव्हा मोठे मोठे प्रोजेक्ट असतात ना, सह्या घ्यायला यांना लागतात 4 महिने, 6 महिने, बैठका बसवली जातात, मिटिंगा बसवली जातात. आपल्या मैदानला रद्द करायची सही किती दिवसात भेटली तुम्हाला माहित आहे? 4 दिवसात. कुठली बैठक, कुठली मीटिंग, सही काढा, सही काढा, सही काढा, झालं मैदान रद्द. का तुमच्या बापाची धरोहर आहे का? जास्त उडायला लागलेत आजकाल. चला, हा पण नाही तर दुसरा पॉइंट घेऊ. माझा एक मित्र सिद्धेश इंगोळे, 25 वर्षाचा एक युवा, त्यांनी स्वतःची गाडी गिरवी ठेवून 8 लाख रुपये काढले. त्याच्याने एक अकॅडमी उभी केली आपल्याच मैदानात. ती अकॅडमीवर रेन शेल्टर पण लावले का मुलांना पावसात त्रास नको होऊ दे. त्या माणसाने एवढी मेहनत केली, त्याच्यानंतरही त्यांनी मुलांना, जी मुलं खरोखर अफोर्ड नाही करू शकत ती लाईफस्टाईल, त्यांना फुकट सीझन बॉल आणि क्रिकेट शिकवलं.
या बिचाऱ्याच्या आईला कॅन्सर होतं, अजूनही सुरू आहे तो, अजून त्यांची ट्रीटमेंट चालले. माझ्याकडे काही नावं आहेत, मी घेणं इच्छितो. आरामातच चाललंय. पाईक राव आणि त्याचे ward officer doctor Amol Palve हे दोघं लोकांनी त्यांची अकॅडमी तोडली, त्याला उद्ध्वस्त केलं आणि त्याच्या आधी नोटीस ही काही दिली नाही. विदाऊट इन्फॉर्मेशन ते अशी आमची जी जागा आहे तिला उद्ध्वस्त केलं. आता मी बोलतो ही जी गोष्ट आहे याच्यामुळे सिद्धेशच्या बाबांना मानसिक ताप झाला, त्यांना त्रास झाला आणि 2 जूनला ते आपल्या सर्वांच्या मध्येतून गेले. आज सिद्धेश आपल्या मध्येत उभा नाही, तो घरात कमवणारा एकमात्र व्यक्ती होता. त्याचे बिचाऱ्याच्या बाबांना खूप त्रास झालं, त्याच्या आईची ट्रीटमेंट अजून चालू आहे, त्याची अकॅडमी उद्ध्वस्त झालेली आहे. कुठून आणणार तो पैसे? त्याची गाडी जी त्यांनी अजून लोनवर ठेवलेली आहे, कुठून देणार तो त्याचे पैसे? आणि हे सर्व कोणच्या मुले? पाईक राव आणि डॉक्टर अमोल पालवे मुले. मी ऐकलंय का डॉक्टरांचं काम असतं जीव वाचवणं. जर मी चुकीचं आहे तर मला करेक्ट करा, पण मी तर ऐकलंय का डॉक्टर जीव वाचवतात. आजकालची डॉक्टरांमुळे लोकांना हार्ट अटॅक यायला लागलेत. असली कसली डॉक्टर आहे? यांची डॉक्टरची पदवीच यांच्याशी घेतली पाहिजे. यांची काहीच लायकी नाही. नावाची डॉक्टर, फुकटी डॉक्टर, पैसे खाणारी डॉक्टर. आणि डेमोक्रेसी, लोकशाही म्हणता, एवढी लोक उभे आहेत त्यांच्यासाठी लोकशाही नाही. लोकशाहीचं नाव बदलून लोभशाही ठेवा, लोभशाही. कारण की हे फक्त तुमच्या लोभासाठी आहे, फक्त आणि फक्त यांच्या लोभासाठी आहे. चला, माझं तर तुम्ही ऐकणारही नाही. काही आकड्यांकडे वळूया. आकडे म्हणतात का नवी मुंबईच्या 78% मुलांनी सांगितलंय का आम्हाला खेळायला मैदान नाही. हे मुलं का लोक नाही आहेत ना? मग तुमच्या लोकशाहीला हे मुलांची गरज नाही? हे मुलांची मतं कोण घेतोय? या मुलांच्या मतांना डोक्यात ठेवा, ही खूप गरजेची आहेत. हाच आपला पुढचा येणारा भविष्य आहे. दुसरी गोष्ट, 84% मुलात डिप्रेशन, एन्झायटी आणि मोबाईल ॲडिक्शन हे तिघं भेटलेले आहेत. ही माझी सर्वे नाही, ही आपल्याच पालिकेने आणि सरकारने केलेली सर्वे आहे जी सांगतो मी. माझे शब्द पण वापरत नाही का त्याच्यावर पण तुम्ही बोलणार जसं आमच्या मैदानावर तुम्ही बोलताय.
WHO, World Health Organization सांगते का आज मुलांना खेळायला ग्राउंड नाही म्हणून सुसाईड रेट 32%नी वाढलाय. मुलांची मृत्यू होते, ते सोशलाइज करूच नाही शकत. कसं करणार? त्यांना हक्कच नाही दिलं, त्यांच्या हक्काची मैदानं चोरतात. हे जे कॉन्ट्रॅक्टरांचं साम्राज्य झालंय ना, याला उद्ध्वस्त केलं पाहिजे, याला तोडलं पाहिजे. काहीच गरज नाही या कॉन्ट्रॅक्टरांची जी अशी फालतूगिरी करतात. आणि हे जे फेक फोटोंचे PIL तुम्ही दर्ज करता, काय कामाचे तुम्ही, काय लायकी तुमची? आणि जी नवी मुंबई महानगरपालिका आहे, जिने परमिशन दिली, तुम्ही एकदा तरी साईट व्हिजिट केली का? तुम्ही डिसाईड करायच्या आधी का हा मैदानामुळे चॉकअप झालता, तुम्ही एकदा तरी साईट व्हिजिट केली नाही का? नाही. आणि न साईट व्हिजिट करता तुम्ही कसा निर्णय पास करता? हा हक्क तुम्हाला कोणी दिला? हा राज्य सरकाराचा हक्क आहे आणि त्याच्या तुमच्याकडे कुठलेच लेटर नाही. अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो का, हे जे करप्ट बिल्डर्स आहेत यांचं साम्राज्य एवढं मोठं का 250 एकरचा आधीच पॉन्ड आहे, तो अर्धा तरी भरत नाही, मॅक्स तो 85% भरलाय, तरी यांना अजून 8 एकरची कशी गरज पडली? आणि वाधवा टॉवर जेव्हा बनवला, जेव्हा मँग्रोव्ह तोडले, तेव्हा यांना कशी गरज नाही पडली? याची उत्तर आम्हाला द्या. श्रीकृष्ण भगवद्गीतात म्हणलेले, क्षिप्रम भवती धर्मात्मा शश्वत शांतिम निगच्छति कौंतेय प्रतिजानेहि न मे भक्त प्रणश्यती. हे कौंतेया, हे कुंतीपुत्र अर्जुना, या जगात ऐलान कर का माझा भक्त कधीच हारत नाही. ही सर्व योगेश्वराची पुत्र आहेत जी स्वतःच्या जमिनीसाठी लढतायत, ही कधीच हारू नाही शकत. पालिकेला आपला ऐकायलाच लागेल आणि आपला मैदान आपल्याला भेटणारच. सेक्शन 192 आणि 193 जो IPC act आहे त्याच्या तहत जो डॉक्टर आहे आणि पाईकराव आहे हे दोघांवर कडी कारवाई झाली पाहिजे आणि मेंटल स्ट्रेस दिल्यामुळे यांना गिल्टी साबित केलंच पाहिजे. हे जे खोटे क्लेम तुम्ही लावल्यात ना, हे सेक्शन 30(1 ऑर्डर नंबर पण तुम्हाला सांगतो, याच्यात अनधिकृत आहेत, तुम्ही अनधिकृत आहात. श्री समर्थ रामदास ही बोलून गेले का जो रण केली असतो तो त्याला लाज नसते, तो रणातच मरायचा असतो. आणि आम्ही न्यायासाठी लढतोय, मरणार पण जमीन नाही देणार. तो आमचा मैदान आहे, तो आमच्या युथसाठीच कामाला येणार. मी धन्यवाद करतो अविनाश सुतार नानांना, ज्ञानेश्वर सुतार नानांना, माझे वडील Vinay Umakant bhoir, माझी आई दीपाली विनय भोईर आणि माझे गुरु AC Bhaktivedanta Swami Srila Prabhupada, ज्यांची गीता आज सर्व वाचतायत.
तुम्ही बघणार महाभारत का झाली? जमिनीच्या मुळे झाली. 5 ग्राम पांडवांनी मागितलेले ते पण नाही दिले, त्याच्यावर एवढा मोठा युद्ध घडला. तेव्हा तर 5 ग्राम होते, आज तरी फक्त एक मैदान आहे. परत महाभारत घडवायला आम्हाला उकसावू नका. मी एक 17 वर्षाचा मुलगा आहे, पण माझ्या आवाजात 17,000 मुलांची स्वप्न आणि भविष्य आहेत. कुठे खेळणारी मुलं? कुठे मैदानं सोडल्यात तुम्ही यांना? पर्यावरणला तुम्ही हे मैदान काढून काढून ठेस पोचवताय. यांना शुद्ध ऑक्सिजन तिकडेच भेटतं. खेळून यांची मेंटल हेल्थ चांगली होते आणि करोडो करोडो सायंटिफिक बेनिफिट्स आहेत. तरी आज अशी आपली परिस्थिती झाली आहे का आपलीच जागा आपल्याला मागायला लागते. ही परिस्थिती परत नको येऊ याचे प्रिकॉशन्स आम्ही घेणारच. इकडेच मी माझं स्पीच थांबवतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. माननीय दिबा पाटील साहेबांची जय. धन्यवाद.
नुसत्या टाळ्या थोडक्यात नाही तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, कारण की असे युवक तयार होत आहेत. नवी मुंबई महानगरपालिका असेल, सिडको असेल, MIDC असेल, आपल्याला झोपून देणार नाही आम्ही, कारण की आमची युवा पिढी तयार आहे तुमच्यासोबत लढायला. तर जय दिबा.